तंत्रज्ञान कसे कार्य करते आणि ऑटोमोबाईल रिमोट कंट्रोल्समध्ये वापरल्या जाणाऱ्या RFID सिस्टमपेक्षा ते कसे वेगळे आहे हे पूर्णपणे समजून घेण्यासाठी प्रथम नंतरचे पाहू. आधुनिक कार रिमोट कंट्रोल्समधील RFID सिस्टीम अगदी सोप्या पण प्रभावी तत्वावर आधारित आहेत. ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नलच्या एक्सचेंजद्वारे कार्य करतात. ठोसपणे ऑटोमोबाईल ट्रान्समीटर युनिटसह सुसज्ज आहे, जे अतिशय विशिष्ट वारंवारतेवर सिग्नल पाठवते. जेव्हा रिमोट पुरेसा जवळ असतो, तेव्हा तो हा सिग्नल उचलतो, सक्रिय करतो आणि एक अद्वितीय ओळख कोड वाहनाला परत पाठवतो. हा कोड तुम्हाला लॉकिंग किंवा अगदी कीलेस स्टार्टिंग सारखी कार्ये सक्रिय करण्याची परवानगी देतो. या संपूर्ण प्रक्रियेला ऊर्जा देण्यासाठी ही RFID रिमोट कंट्रोल्स अंतर्गत बॅटरी वापरतात. या ऊर्जा स्रोतामुळे ते वाहनाने पाठवलेले सिग्नल कॅप्चर करू शकतात, त्यावर प्रक्रिया करू शकतात आणि प्रतिसाद देऊ शकतात. शेवटी, ते कसे कार्य करतात हे लक्षात ठेवण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा: या प्रणाली काटेकोरपणे निकटतेवर आधारित आहेत. रिमोट कंट्रोल कारच्या सभोवतालच्या एका विशिष्ट भागात असणे आवश्यक आहे, जेणेकरून डेटा एक्सचेंज होऊ शकेल आणि आवश्यक कमांड सक्रिय करू शकेल. ही एक सुव्यवस्थित फ्रेमवर्कमध्ये साधी आणि सुरक्षित राहण्यासाठी डिझाइन केलेली प्रणाली आहे. Q-टेक्नॉलॉजी पारंपरिक RFID रिमोट कंट्रोल्सपेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने काम करते. कमांड सक्रिय करण्यासाठी फक्त सिग्नलची देवाणघेवाण करण्याऐवजी, ते मानवी शरीराद्वारे व्युत्पन्न केलेल्या जैविक इलेक्ट्रोमॅग्नेटिक क्षेत्रांशी तसेच वातावरणात उपस्थित असलेल्या फ्रिक्वेन्सीशी थेट संवाद साधते. ही विशिष्ट सर्किट्स या फ्रिक्वेन्सी कॅप्चर करतात आणि अचूक जैविक प्रतिसादाशी उत्तम प्रकारे जुळवून घेतलेले सिग्नल उत्सर्जित करण्यासाठी त्यांचे रूपांतर करतात. हे वैशिष्ट्यपूर्ण बनवते की ते ऑपरेट करण्यासाठी बॅटरीची आवश्यकता नाही. मानवी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डद्वारे उत्सर्जित होणारी ऊर्जा वापरून ते स्वयंसक्षम आहे. हे निष्क्रिय RFID प्रणालीच्या जवळ आणते, परंतु जैविक सिग्नल्सशी जुळवून घेण्याच्या आणि त्याचा अर्थ लावण्याच्या मोठ्या क्षमतेसह. एकदा सक्रिय झाल्यावर, तंत्रज्ञान केवळ सभोवतालची ऊर्जा कॅप्चर करण्यापेक्षा बरेच काही करते. हे विशिष्ट लहरींच्या रूपात मॉड्युलेटेड सिग्नल परत करते. हे सिग्नल पेशी किंवा इतर जैविक प्रणालींशी थेट संवाद साधतात, उदाहरणार्थ, पेशींच्या पुनरुत्पादनाला चालना देतात किंवा शरीराची नैसर्गिक कार्ये बळकट करतात. शेवटी, पारंपरिक RFIDच्या विपरीत, ज्याला परस्परसंवाद प्रमाणित करण्यासाठी डेटाबेस किंवा कोडची आवश्यकता असते, तंत्रज्ञान ऊर्जावान आणि कंपन तत्वांवर कार्य करते. सूक्ष्म परंतु शक्तिशाली मार्गांनी आरोग्य आणि कल्याण सुधारण्यासाठी मानवी जैवक्षेत्र, ज्याला बायोफिल्ड देखील म्हणतात, सुसंवाद साधणे किंवा ऑप्टिमाइझ करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे.
सारांश: ऑटोमोटिव्ह RFID बंद, नियंत्रित वातावरणात साधी कार्य करतात. तंत्रज्ञान, त्याच्या भागासाठी, मानवी शरीरावर थेट कार्य करून इलेक्ट्रोमॅग्नेटिक परस्परसंवादाची मर्यादा ढकलते. नैसर्गिक जैविक प्रक्रियांना अनुकूल करून, ते बायोएनर्जी तंत्रज्ञान आणि बायोहॅकिंगच्या क्षेत्रात नवीन दृष्टिकोन उघडते, आरोग्य आणि कल्याण सुधारण्यात एक मोठी प्रगती दर्शवते.